मित्रांनो, व्हिडिओ टायटल नक्कीच आपण पाहिला असेल. तर यामध्ये आपण कांद्याचा तणनाशकाचा जो रिझल्ट आहे तो आपल्यासमोर आज दाखवण्यासाठी खास हा लाईव्ह आपण करत आहोत. तर नक्कीच मित्रांनो, आता पूर्ण आपल्याला परिस्थिती आपण येथे दाखवणारच आहोत. तणनाशकाचा रिझल्ट कांद्यामध्ये कसा भेटलेला आहे सविस्तर व्हिडिओमध्ये पण आता पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. आणि कांद्यावरती तणनाशकाचा कसा इफेक्ट झालेला आहे, आता कोणतंही तणनाशक जर आपण घेतलं तर यामध्ये निश्चित कांद्यावरती वाईट असे परिणाम तणनाशकाचे होतातच. तर आपण जे तणनाशक घेतलं होतं त्याचे परिणाम कांद्यावरती कसे झालेले आहेत किंवा गवत जे आहे तण आहे ते कशा स्वरूपामध्ये येथे गेलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर लाईव्हमध्ये मित्रांनो सामील व्हा आणि इथे लाईक्स इथे करत चला. तर आवाज व्यवस्थित येतो का ते प्रथमतः तुम्ही मला सांगा. पूर्ण लाईव्हमध्ये आता आपण कांद्याचा जो आपण इथे पहिला व्हिडिओ चार पाच दिवसापूर्वी इथे बनवलेला होता कांदा तणनाशक फवारणीचा, तर त्याची जी वेळ आहे, तणनाशकाचा जो रिझल्ट आहे तो पाहण्याचा लाईव्ह येथे वेळ आज येथे आपण आपल्याला दाखवणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ मित्रांनो आपण पाहायचा आहे. आणि चला येथे फास्ट थोडे लाईव्ह या. तर आपण व्हिडिओला पण इथे सुरुवात करणार आहोत. सुरुवात तर झालेलीच आहे, परंतु तणनाशक आपण जे घेतलेले आहे ते औषधं मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्यानंतर कांद्याची परिस्थिती कशी आहे ती पण आपण येथे पूर्ण पाहणार आहोत. तर आता बॅक कॅमेऱ्याच्या सहाय्याने मी तुम्हाला दाखवतो. तर पाहू शकता हे पहा. आता प्रथमतः औषध मी तुम्हाला दाखवून घेणार आहे. तर प्रथमतः आपण हे पाहू शकता, विलोवूड कंपनीचं हे आहे. तर क्लोडिका फोप प्रोपाजिल पंधरा टक्के यामध्ये आपण घेतलेलं होतं. पाहू शकते पहा, कंटेंट पण पाहून घ्या. आता क्लॅरिटी व्यवस्थित जर दिसत नसेल तर तुम्हाला थोडंफार येथे कष्ट होऊ शकतात पाहण्यासाठी, परंतु कंटेंट मी मागील व्हिडिओमध्ये पण पूर्ण तुम्हाला दिलेला आहे. यामध्ये गोल आपण घेतलेलं होतं पाहू शकता, आणि झिंक आपण बारा टक्केमधील झिंक यामध्ये टाकलेलं होतं. तर आता प्रमाण मी तुम्हाला व्हिडिओमध्येच पहिल्यांदा सांगितलेलं आहे. आपण याच्यामधील एक एक पाऊच येथे घेतलेला होता एका पंपाला. गोल जे आहे ते आपण जवळजवळ वीस मिलीपर्यंत येथे वापरलेलं होतं एका पंपाला. तणाची परिस्थिती जास्त मित्रांनो मोठी होती, त्यामुळे आपण प्रमाण थोडं जास्त घेतलेलं होतं. तर आपण तणांची परिस्थिती पाहून प्रमाण येथे घ्यायचं आहे. आणि झिंक तर आपण पंपाला दहा ग्रॅम इथे घेतलेलं होतं. आता पाहू शकता हे पहा, तुम्हाला मी तण पण त्यावेळी दाखवलं होतं किती मोठ्या प्रमाणात तण होतं. आणि मेन म्हणजे जे काँग्रेस आहे, गाजर गवत आहे, ते खूप असं प्रमाणामध्ये आपल्या कांद्यामध्ये होतं. तर तुम्हाला मी पूर्ण जवळून दाखवणार आहे. आता हे पहा, पूर्ण तण जर आपण पाहिलं तर आता ही गाजर गवत मित्रांनो आहे, पाहू शकता आपण. तर पाहू शकता हे पहा, आता हे जे दोन पाणी गवत आहे, साधं गवत मित्रांनो आहे, गोड गवत, हे गाजर गवत आहे, पाहू शकता हे पहा. परिस्थिती पाहू शकता तुम्ही डोळ्यासमोर मित्रांनो पहा. तर एकदम परफेक्टली या औषधाने पूर्ण काम केलेलं आहे आणि जबरदस्त रीतीने तणावरती नियंत्रण पूर्ण बसलेलं आहे. पाहू शकता कुठेही तुम्हाला तण दिसणार नाही. कांदा प्लॉट आता आपला जवळजवळ बावीस तेवीस दिवसाचा इथे झालेला आहे आणि आपण थोडी लवकर येथे फवारणी घेतली होती, तरीसुद्धा आता काही मित्र म्हणतात की एकवीस दिवसाच्या पुढं तणनाशक फवारणी घ्यायला पाहिजे, परंतु तसं काही नाही. आपलं गवताची स्टेप जी आहे ती किती आहे हे पाहून आपण तणनाशक फवारणी करायची आहे. आता कांद्याला झटका जो आहे तो पण थोड्याफार प्रमाणामध्ये बसलेला आहे, पाहू शकता आपण. कांद्याची पात जी आहे ती थोडी थोडी आपल्याला वाकडी पण झालेली दिसू शकते. आता कोणतंही तणनाशक मारलं तरी पण हे परिणाम येथे कांद्यावरती होतातच. तर पाहू शकते पहा, तरी पण वातावरणाच्या हिशोबाने कांद्याची ग्रोथ वीस बावीस दिवसाच्या मानाने खूप अशी चांगली आहे, पाहू शकता आपण हे पहा. आणि पुढील जो रासायनिक खताचा डोस आहे तो आपण देऊन याला ताबडतोब नियंत्रित असं करणार आहोत. जी कांद्यानी थोडीफार तणनाशकामुळे कांद्याला झटका बसलेला आहे तो आपण फास्टमध्ये याची ग्रोथ करून घेणार आहोत, जेणेकरून कांदा फास्टमध्ये वाढीला लागेल आणि याची झालेली झिजा जी झीज आहे ती पण आपल्याला इथे भरून काढता येईल. थोड्याफार प्रमाणामध्ये स्क्वॉर्चिंग पण इथे आलेली आहे, पाहू शकता हे पहा. आता नॉर्मल स्क्वॉर्चिंग मित्रांनो इथे आलेली आहे. स्क्वॉर्चिंग पाहू शकता, स्क्वॉर्चिंग अशा पद्धतीमध्ये मित्रांनो असते पहा. आता ही स्क्वॉर्चिंगचा प्रकार आहे, पाहू शकता हे पहा. तणनाशकाचं प्रमाण जर अधिक झालं तर स्कॉर्चिंग होते. आता कांद्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये स्कॉर्चिंग होतच असते हे सर्वांना माहीत आहे, कारण एकदम सेन्सिटिव्ह पीक आहे आणि तण थोडंफार जास्त मोठं जर असलं तर औषधाचे प्रमाण थोडं जास्त घेऊन आपल्याला फवारणी द्यावी लागते, त्यामुळे स्कॉर्चिंग येते कांद्याला होते. परंतु मधला जो आता हे पहा, मधला कोंब जो आहे मधला कोंब चांगल्या पद्धतीने निघलेला आहे, परत पाहू शकता. आता हे जे स्कॉर्चिंग झालेलं आहे, काही वेळेस कवळं पान जर असलं तर याचा तुकडा पण पडतो आणि नवीन जे हे पान असतं मधलं जे हा गाभा जो आहे तो चांगल्या पद्धतीने परत वाढतो, म्हणजे काही येथे इफेक्ट याचा असा होत नाही. तर अशा पद्धतीमध्ये आपण फवारणी येथे देऊन घेतलेली होती. पूर्ण प्लॉट जो हा आपला आहे तो दोन एकरचा प्लॉट आहे, पाहू शकता. आपले काही प्रश्न जर असतील तर तुम्ही ते विचारू शकता.
लाईव्हमध्ये सर्वांचे ते स्वागत आहे. प्रश्न जर असतील तर आपण नक्कीच येथे विचारू शकता, कमेंट पण करू शकता, काही हरकत नाही. येथे जे आता लाईव्ह आहेत त्यांनी प्रथमतः व्हिडिओला लाईक करून घ्या आणि काही समस्या असल्यास समस्या पण इथे आपण नोंदवू शकता. असेच आपण आपल्याला पूर्ण लाईव्ह यापुढे पण दाखवणार आहोत. लाईव्हमध्ये पूर्ण तुमच्या जे शंकाचे निरसन आपण यामध्ये करून देणार आहोत. कांद्यामध्ये समस्या असल्यास नक्की विचारा किंवा आपला गव्हाचा पण प्लॉट आहे, तुम्हाला ज्या ज्या मित्रांचे गहू वगैरे असतील त्यांचे पण इथे प्रश्न असतील तर ते पण विचारू शकतात. परंतु खास आज कांद्यासाठी आपण इथे लाईव्ह आलेलो आहोत. गव्हाचा पण आपला पूर्ण प्लॉट पाहू शकता आपण, हे पहा पूर्ण प्लॉट आहे. गहू पण आपला दोन एकरचा जवळ प्लॉट आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये पण आपण गहू केलेला आहे. हे पहा. तर कांद्यावरती समस्या असल्यास विचारू शकता. एकोणीस जण सध्या लाईव्ह आहेत. आता वेळ थोडा जास्त जरी असला तरी येथे काही हरकत नाही. आता बरेच शेतकरी जे मित्र आहेत ते लाईव्हमध्ये सध्या सामील होऊ शकत नाही, पर कारण सायंकाळचा वेळेस जो सायंकाळचा टाईम असतो, वेळ असतो, तो सर्वांचा कामाचा असतो. तर तरी पण आपण व्हिडिओ जो आहे तो दाखवण्याचं कारण जे आहे, अनेक शेतकरी मित्रांना त्रस्त व्हावं लागतं ते कांद्यामधील तणामुळं. आणि तणांचे जे समस्या असतात, अनेक शेतकरी मित्र आपल्याला फोन करतात की त्यांच्या जमिनीमध्ये लवाळा आहे, हरळी आहे किंवा गाजर गवत म्हणजे आपलं जे काँग्रेस आहे ते आहे, तर हे कसं जाईल, तर त्याच्यावरतीच आज हा आपण व्हिडिओ दिलेला आहे. तर लवाळ्यावरती पण याचा रिझल्ट आपल्याला थोडंफार प्रमाणात ते भेटलेला आहे. लवाळा जो आहे तो पण जे त्याचे पानं आहेत ते पण इथे करपलेले आहेत आणि गाजर गवत तर पूर्ण इथे गेलेलं आहे. गोड गवत जे आहे ते पण पूर्ण गेलेलं आहे. तर असा हा तणनाशकाचा रिझल्ट व्हिडिओ मी तुम्हाला दिलेला आहे. जर तुमच्या काही समस्या असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, तुमचं निराकरण इथे नक्कीच केलं जाईल. आता पुढील जो कांद्याचा व्हिडिओ आहे तो आपला दोन नंबर रासायनिक डोसाचा येणार आहे. पहिला बेसल डोसा आपण टाकलेला आहे आणि आता तणनाशक फवारणी आपली झालेली आहे, त्यामुळे दोन नंबरचा जो बेसल म्हणजे पहिला बेसल झालेला जो डोसा आहे त्याच्यानंतरचा सेकंड डोस कांद्यामध्ये आपण लवकरच घेऊन येणार आहोत, जेणेकरून कांद्याची थांबलेली जी ग्रोथ आहे ती पण वाढीला इथे लागेल.
आणि त्यानंतरचं जे नियोजन आहे ते वेळोवेळी तुमच्यापर्यंत येणारच आहे. तर आजच्या लाईव्हमध्ये आपण येथे थांबणार आहोत. तर कमेंट टाका. तर एक कमेंट येथे आलेली आहे, लवाला लवाळा हरळीवर कॅमेरा झूम करून दाखवा. तर ठीक आहे, आता मी येथे एकदा पाहू द्या मला, कारण जमिनीमध्ये आपल्या लवाळा खूप अशा कमी प्रमाणामध्ये आहे, तो आता लगेच लगेच तुम्हाला इथं दाखवायला दिसणार नाही, परंतु थोड्याफार प्रमाणामध्ये असल्यास मी पाहतो. कारण लवाळा जर आपल्या जमिनीमध्ये कुठे पण थोड्याफार प्रमाणामध्ये असेल तर तो जास्त होतो. आता हे गोड गवत आहे, लवाळा नाही. आता हे पहा, हे गोड गवत आहे. तुम्हाला मी गाजर गवत म्हणजे काँग्रेसचा दर दाखवलेलाच आहे, परंतु लवाळा आता थोड्याफार प्रमाणामध्ये आहे, आता सापडण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, परंतु काही हरकत नाही. जे पानं आहेत लवाळ्याचे ते पूर्ण येथे करपलेले आहे. आता मी एक ठिकाणी पाहिलं होतं, परंतु ते आता आपल्याला वेळेवरती सापडणार नाही. पानं पूर्ण करपून जाऊ शकतात, काही मित्रांनो त्यामध्ये संशय घेण्याचं कारण नाही, कारण आपण प्रॅक्टिकल व्हिडिओ आपले येथे असतात, त्यामुळे पूर्ण पूर्ण नियोजन आपलं येथे असतं. तर तुम्ही नक्कीच हे औषध वापरू शकता. ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांची कमेंट आहे, तर नक्कीच वापरा, काही हरकत नाही. आता लवाळा जर म्हटलं तर गाठी सगट या औषधामुळे जात नाही, परंतु जे वरचे पानं आहेत ती येथे करपतात, हे आपण येथे लक्षात घ्या. तुम्ही तण पाहू शकता, तणावरती पूर्ण नियंत्रण बसलेलं आहे. हे पहा, तण तुम्हाला कुठेही दिसणार नाही. हे पहा, तण तुम्हाला अजिबात येथे दिसणार नाही, पूर्ण तणावरती नियंत्रण येथे भेटलेलं आहे. पहिलं मी तुम्हाला दाखवलेलं होतं की भरपूर असं तण आपल्या या कांद्यामध्ये होतं. तुम्हाला लाईव्हमध्ये म्हणजे लाईव्ह नाही, पुढं मागचा जो व्हिडिओ होता तो आपला कांदा तणनाशक फवारणीचा होता, तर तो जर आपण पाहिला त्यामध्ये तण भरपूर असं मी दाखवलेलं आहे. आता तेच तण तुम्हाला इथे कुठेही दिसणार नाही. आता पुढील जो आपलं रासायनिक खताचं नियोजन आहे त्यामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस एकरी दीड बॅग म्हणजे पंच्याहत्तर किलो, त्यामध्ये चोवीस चोवीस झिरो पंचवीस किलो यामध्ये आपण वापरणार आहोत. आणि त्या खताला बरोबर आपण जोड येथे देणार आहोत तो ब्लू जे ब्लू कॉपर आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड, तर त्याची येथे जोड देणार आहोत. कारण मध्यंतरी आपल्या भागामध्ये नगर जिल्ह्यामध्ये पाऊस येथे झालेला आहे आणि या पावसामुळे कांद्यामध्ये मर होणं, कूज होणं अशा प्रकारे ते होत आहेत. तर कॉपर ॲसिड क्लोराईड आपण या खताला चोळून देणार आहोत आणि आपल्या कांद्यामध्ये फेकून देणार आहोत, जेणेकरून कांद्यामध्ये होत जाणारी जी कीड आपली बुरशी आहे, जी कांद्याची मर होणारी मर करणारी बुरशी आहे तिच्यावरती नियंत्रण भेटेल आणि कांद्याची मर आपली थांबल. त्यासाठी आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड येथे घेणार आहोत, जेणेकरून लाँग टाईमचा रिझल्ट आपल्याला त्यापासून भेटतो. तर आता थोडा वेळ पण झालेला आहे, तर आजच्या लाईव्हमध्ये आपण येथे थांबणार आहोत. कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करू शकता, तुम्हाला नक्कीच तेथे सहकार्य केलं जाईल. तर नियोजन मी तुम्हाला आता डोसाचं पण येथे दिलेलं आहे आणि त्यानंतर जी फवारणी आपण घेणार आहोत ती पण तुम्हाला मी पुढे देणारच आहे. कारण आता रासायनिक डोस आपण देणार आहोत, त्यानंतर पाणी भरणार आहोत. पाणी भरल्यानंतर आपण दोन चार दिवसाने येथे फवारणीचं नियोजन येथे केलेलं आहे. त्यामध्ये कोणते औषध घेणार आहोत ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. वातावरण खूप खराब आहे, यावेळी कांद्यामध्ये अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे. तर निश्चित त्यामधून आपण कमी खर्चामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न आपल्यासमोर ठेवणार आहोत आणि तुमचा पण कसा फायदा कमी खर्चामध्ये होईल ते पण आपण कायम आपल्याला इथे दाखवणार आहोत, पाहणार आहोत. तर आजच्या लाईव्हमध्ये इथे थांबूयात. तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर थांबूया आजच्या लाईव्हमध्ये इथे. तर धन्यवाद.